भारतीय जनता पार्टी नवनिर्वाचित नगरसेवकांची माननीय जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. या बैठकीत एकमताने गटनेतेपदी संदीप आवटी यांची निवड. सदरील बैठकीस नवनिर्वाचित नगरसेवक तसेच नामदार चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री व पालकमंत्री सांगली जिल्हा, माजी कामगार मंत्री तथा माजी पालकमंत्री सांगली, आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री माननीय मकरंदभाऊ देशपांडे, प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, ज्येष्ठ नेते दीपकबाबा शिंदे, माननीय नीताताई केळकर, माननीय जयश्रीताई पाटील, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, पृथ्वीराज भैया पवार, पृथ्वीराज बाबा पाटील, रावसाहेब पाटील, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा सौ स्वातीताई खाडे, माननीय सुरेश बापू आवटी, पैलवान दिलीप सूर्यवंशी, पांडुरंग कोरे, विशाल पवार, विश्वजित पाटील, युवा मोर्चा शांतीनाथ कर्वे यांच्या उपस्थितीत सदरील बैठकीमध्ये प्रभाग क्रमांक तीन ड मधील नगरसेवक श्री संदीप सुरेश आवटी यांची भारतीय जनता पार्टी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका गटनेता म्हणून एकमताने निवड करण्यात आली.